नमस्कार, स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये. जळगाव शहरातील रामानंदनगर पोलिसांची मोठी कामगिरी समोर आली आहे. तब्बल 34,49,000 मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला. जळगाव शहरातील रामानंदनगर पोलिसांनी दोन घरफोड्या आणि एक दुचाकी चोरीचा गुन्हा अवघ्या काही दिवसात उघडकीस आणत मोठे यश संपादन केले. या कारवाईत तब्बल 34,49,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. या मिळालेल्या माहितीनुसार सोने चांदी विक्री करून मुद्देमाल लपविण्याच्या तयारीत आरोपी हालचाल करीत असताना पोलिसांनी कसून तपास करून त्यांना गजाआड केले. आरोपींकडून सोने चांदीसह इतर किमती वस्तू आणि चोरीस गेलेली दुचाकी असा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या यशस्वी कारवाईमुळे शहरातील घरफोड्या व चोरीच्या घटनांवर आळा बसविण्यास मदत होणार असून नागरिकांनी पोलिसांच्या दक्षतेचे कौतुक केले.
DB staff Ramanand police Nagar police स्टेशनला दोन माणसं संशयास्पद अवस्थेत भेटलं होतं रात्रीच्या वेळी. त्याचं नाव आहे रवींद्र चव्हाण, राहणारा तांबापुरा, जळगाव. दुसरा आहे शेख शकीर शेख रफीक, राहणारा हावी सालारनगर, जळगावचा आहे. दोघांना संशयास्पद अवस्थेत पकडल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केलेला आहे, ते नेमका कोणता उद्देश नाही आणि यांच्या विरुद्धात आधीच भरपूर गुन्हे होते, जवळपास 8 ते 10 गुन्हे होते या लोकांच्या विरुद्धात. मग डेफिनेटली ह्या घरफोडी आणि चोरीसारखं काय गुन्हा केले असतील असं आम्हाला पूर्ण संशय होता. मग त्यांच्याकडनं विचारपूसामध्ये त्यांनी कबुली दिले की म्हणजे या रामानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 3 ठिकाणी त्यांनी घरफोडी केलेले असे कबुली दिले होते आणि त्याच्यासोबत आणखीन 2 साथीदार आहेत असेही त्यांनी कबुली दिले होते. दोन साथीदार आहेत, अजून 2 साथीदार आहेत. जुनेद उर्फ मुस्तकीम शाह हा राहणारा तांबापुरा जळगावचा आहे आणि चौथा साथीदार आहे गुरुदयाल सिंग मांजित ठाक, हा बी तांबापुरा जळगावचा आहे. हे चारही आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडनं 3 गुन्ह्याचे उघडकीस आणलेले आहे आणि 3 गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडे ओव्हरऑल 310 ग्राम सोन्याचं लगड, म्हणजे जे सोनं त्यांनी चोरी केलं होतं हे सर्व त्यांनी सुरतमध्ये विकले होते. मग त्यांच्याकडनं मी लगड स्वरूपानं त्यांना ताब्यात घेतलं, रिकव्हरी केलेलं आहे. आणि 250 ग्राम चांदीचं लगड आणि 45,000 रुपयाचं ऍक्टिवा गाडी असं सर्व मिळून 34,49,000 रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेलं आहे.
आणि 3 गुन्हे उघडकीस आणलेले आहे. 3 पैकी 2 घरफोडीतला गुन्हा आहे आणि एक वाहन चोरीचा गुन्हा आहे. एक घरफोडीतला गुन्हा दाखल होता 1/6 म्हणजे 1 जून रोजी दाखल होता. दुसरा होता 13 ऑगस्ट रोजी आणि चोरीचा गुन्हा होता 29 सप्टेंबर रोजी. असे 3 गुन्हा उघडकीस आणला आणि टोटल किंमत आहे 34,49,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.